गावातून आपण देवीचं मंदिर आहे, देवीच्या मंदिरापासून पाच मिनटं पुढं आल्यानंतर आपण या ठिकाणी गाडी लावली व आपण आता गडाच्या दिशेने जात आहोत. सोलापूर जिल्ह्यातील एकमेव गिरिदुर्ग किल्ला आहे, तो आपण आज करत आहे. अंजनडोह गाव समोर दिसत आहे आपणाला. गावाच्या बाहेरसुद्धा बुरुज आहे, तोही आपण नंतर करू. प्रथम मंदिर वगैरे पाहून घेऊ. हे पहा, या ठिकाणी कसा किल्ल्याची तटबंदी. भव्य बुरुज. हे पहा केवढा बुरुज आहे. पायथ्यापासून पाच मिनिटात आपण मुख्य महादरवाजापाशी पोहोचून जातो. आतमध्ये आल्यानंतर असा किल्ला. अशी समाधी एक आहे. आणि असा बुरुज, या बाजूचा आपण काडी त्या खाली लावली आहे तिथं. आता आपली गडसफर चालू करू. ही पहा अशी तटबंदी आहे गडाला. या ठिकाणी चुन्याच्या घाण्याचे चाक पाहायला भेटत आहे व हे असं या बाजूची तटबंदी. समोर एक बुरुज आहे, तोही पाहू जाऊन. व या ठिकाणी आणि खाली अंजनडोह गाव पाहायला भेटत आहे. हा असा बुरुज, हा असा दरवाजा.
हे मंदिर आहे. आता आपण एक एक करून वास्तू पाहून घेऊ. या ठिकाणी कशी पारेकरांची देवडी बोलू शकतो, पारेकरां इथे अजून एक आहे. हा बुरुज भव्य आता खालून बघितला आपण.
अंजनडोह हे गाव करमाळा या तालुक्याच्या ठिकाणाहून चौदा किलोमीटर अंतरावर तर पुणे शहरापासून दौंड मार्गे एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. गावात प्रवेश करताना दुरूनच आपल्याला गावाच्या डाव्या बाजूस असलेल्या उंचवट्यावर एक बुरुज नजरेस पडतो.
यस, पाठीमागच्या बाजूस शेती केली जाते. हा भव्य बुरुज अलीकडच्या काळात इथं तटबंदी फोडून रस्ता केला आहे. हे पहा, हा एक बुरुज, चार कोपऱ्यावर चार भक्कम असे बुरुज आहेत. अंजनडोहच्या किल्ल्यामध्ये पाठीमागच्या बाजूस हा एक बुरुज आहे, तसेच समोर एक बुरुज आहे. मेन एंट्री करतो त्यावेळेस एक बुरुज आहे आणि अगोदर आपण एक आत्ता जाऊन आलो तो एक बुरुज. असे या किल्ल्यावर चार बुरुज आपणाला पाहायला भेटतात. हे पहा, असा भव्य बुरुज आहे. जर त्या बुरुजावर जाता आलं तर आपण नक्कीच जाऊन येऊ. अशी तटबंदी, असा किल्ल्याचा परिसर. छोटेखानी किल्ला आहे पण एकमेव गिरिदुर्ग किल्ला आहे सोलापूर जिल्ह्यातील हा. त्या ठिकाणी हा चौतारा पाहायला भेटतो आपणाला. असा बुरुजावर जाण्यासाठी बुरुजावर जाण्यासाठी या ठिकाणावरून पायऱ्या आहेत इथून वर. अशा पायरी मार्गाने आपण वर जाऊ शकतो. एका ठिकाणावरून किल्ला पाहता येतो आपल्याला पूर्णतः. त्या ठिकाणावरून आहे, परंतु तो बंद झाला आहे, त्यामुळे जाता येत नाही बुरुजावर. तरीसुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करू.
असं एक इथं पाणी साठवण्याची जागा असावी. व हे पाहून पुन्हा आपण मुख्य दरवाजाच्या बुरुजापाशी येऊन पोचतो. छोटा किल्ला आहे, त्यामुळे अर्धा तासात गडफेरी पूर्ण होऊन जाते. पहा, हा त्या काळी मुख्य दरवाजा असावा. पारेकऱ्यांच्या देवड्या दोन्ही बाजूला आपणाला इथे पाहायला भेटतात. हे पहा, याही बाजूला नक्षीकाम पाहिलं तर अजूनही दिसत आहे आपल्याला व्यवस्थित वरच्या बाजूस. अंजनडोह गाव पूर्ण दिसतंय इथून. ते बसण्यासाठी जागा आहे. या गडाचे खास वैशिष्ट्य आपण पाहू शकतोय. या अशा मंदिराच्या या ठिकाणी पाहिलं तर आपणाला या ठिकाणी असं शिल्प पाहायला भेटत आहे वेगळंच. तसंच या बाजूला समोरच्या बाजूलाही आपण पाहिलं तर याचं शिल्प वेगळंच पाहायला भेटत आहे. गडाचे अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी वरच्या बाजूस पाहिलं तर याच्या घुमटाला नक्षीकाम केलेलं आपणाला पाहायला भेटत आहे. गडाचं खास वैशिष्ट्य बोलू शकतो आपण. आणि आता हे सांगितलं ते अशा ह्या गडाचं खास वैशिष्ट्य आहे. एवढे वैशिष्ट्य आहेत. व या ठिकाणी आपणाला बाहेर लक्ष ठेवण्यासाठी छोटासा असं पाहायला भेटत आहे. भव्य दिव्य हा बुरुज आणि गोमुख पद्धतीचा दरवाजा असावा.
या बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत, त्या ठिकाणी जाऊ आपण. आपण या बुरुजावरून वरच्या बाजूस जाऊ, टॉपवर जाऊन पाहून येऊ. याही बुरुजावर जाता येत असणार या बाजूने, परंतु या बुरुजावर नक्कीच जाता येते. हे पहा, या बुरुजाच्या वरून संपूर्ण किल्ला आपणाला आता एका नजरेच्या टप्प्यात पाहायला भेटतो. याचा चार कोपऱ्यात चार असे बुरुज आहेत. मला एक, या ठिकाणी दोन, हा तीन व चार, चार कोपऱ्यात चार बुरुज पाहायला भेटतात. सोलापूर जिल्ह्यातील हा असा एकमेव गिरिदुर्ग किल्ला आहे. खाली अंजनडोह गाव आहे व समोरच्या बाजूस पाहिले तर त्या ठिकाणी एक आपणाला एकांडा बुरुज पाहायला भेटतो, तोही करू आपण. छोटेखानी किल्ला आहे आणि गी महत्त्वाचं म्हणजे सोलापूर जिल्ह्यात आपण जे आतापर्यंत चौदा किल्ले केले ते सर्व भुईकोट किल्ले होते व असा हा एकमेव असा किल्ला आहे जो गिरिदुर्ग आहे. तर जरूर भेट द्यावी या किल्ल्याला. हे पहा असा किल्ला या बुरुजावर असा एवढा आहे, मोठा बुरुज आहे हा सुद्धा. संपूर्ण किल्ला एका नजरेच्या टप्प्यात आपणाला असा या ठिकाणावरून पाहायला भेटतो. गडाची जर बाहेरून सफर करायची असेल तर आपणाला अशी करता येते. या बुरुजाला आपण शेवटपर्यंत जाऊ शकतो, तसेच त्याही बुरुजाला जाऊ शकतो, परंतु या बाजूने बंद करण्यात आला आहे, त्यामुळे अर्धा बुरुज पाहून होतो आपला. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्यासुद्धा आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. ही पूर्ण तटबंदी, तो बुरुज. आता आपण पाठीमागच्या बाजूला हा जो बुरुज आहे तो पाहून येऊ बाहेरच्या बाजूने. आतून आपण आतल्या बाजूने आपण पूर्ण पाहिलं आहे, आता व्यवस्थित एकदा बाहेरच्या बाजूने पाहू.
पाठीमागच्या बाजूचा हा बुरुज, समोरचा एक बुरुज आणि त्या ठिकाणी मुख्य महाद्वाराचा बुरुज, असे तीन बुरुज आहेत. ते तो एक आहे, हा एक आणि त्या ठिकाणी एक, तीन ठिकाणी तीन बुरुज आहेत ते आणि त्या बाजूला एक आहे, असे चार बुरुज एकूण. आता आपण या बाहेरच्या बाजूने गड सफर करत आहे. हा मुख्य महाद्वाराचा बुरुज. व पुन्हा आपण मुख्य ठिकाणी येऊन पोचतो. हे पहा महाद्वार. आता धामादेवीच्या मंदिरामध्ये जाऊन येऊ आपण.
आता गडाचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे व परतीच्या प्रवासाला निघत आहे. अंजनडोहचा किल्ला हा खूपच सुंदर असा किल्ला आहे. फोर हंड्रेड सेवन्टी नंबर हा माझा किल्ला आहे. खूपच सुंदर असा किल्ला आहे. तटबंदी आहे, चार बुरुज आहेत, मंदिर आहे, बसायला चांगली सोय आहे व माझ्या मते प्रत्येकाने हा किल्ला एकदा नक्की करायला पाहिजे.
अंजनडोह किल्ल्याचे मुख्य आकर्षण हे आहे, खूपच सुंदर आहे व या पाठीमागची तटबंदी जर पाहिली तर अशी दिसत आहे आपणाला. आणि तिथं मुख्य प्रवेशद्वार आहे गडाचे, याचा किल्ला.
क अशी बारव आहे, खूपच सुंदर आहे. खाली जाऊन पाहू आपण. ही प्राचीन विहीर अशी पाहायला भेटते इथे. ही पिंडीच्या आकाराची विहीर. हा एक वाडा आहे आणि या बाजूला किल्ला. पिंडीच्या आकाराची जी बारव आहे ती पाहण्यासाठी जाऊ आपण. अशी बारव आहे पिंडीच्या आकाराची. पाणी सुद्धा आहे. कल्लोळ जीर्णोद्धार असं लिहिण्यात आलं आहे. खालून दिसणारा समोर आपला किल्ला. त्या बाजू जो वाडा आहे त्या वाड्यामध्ये आपणाला एक भुयार पाहायला भेटत आहे, ते जाऊन पाहू आपण आता. असं भुयार आहे या वाड्यामध्ये, तटबंदीला लागून विजयदुर्ग किल्ला वगैरे आहे. तसं गावातील हे धर्मा देवी मंदिर व आपणाला किल्ला समोर पाहायला भेटत आहे. असा छोटेखानी टेकडीवर असणारा व या ठिकाणी एक भुयार आहे.
शिंदे घराण्यातील नेमाजीराजे शिंदे.
गावात या पद्धतीचे असे दोन बुरुज पाहायला भेटतात.
दुसराही बुरुज जवळ आहे, तोही पाहून येऊ. या ठिकाणी एक एकांडा गावामध्ये घोड्याच्या टेकडीवर असा एकांडा बुरुज पाहायला भेटतो. दोन बुरुज आहेत असे आपण पाहिले. हा दुसरा बुरुज. अरे बुरुज वर जाण्यासाठी रस्ता नाही. चला माघारी.
आपण आता व्यवस्थित असं एकदा चारी बाजूने पाहू. हा बुरुज आहे, एकांडा बुरुज, अंजनडोह किल्ल्यावर असणारा असा बुरुज. समोर दोन समाध्या पाहायला भेटत आहेत त्या ठिकाणी व समोरच्या बाजूस आपणाला मंदिर वगैरे पाहायला भेटत आहे. हे पाचशे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.